हा.
हा, पाणी संपलं. कस काय?
काय बनवतेस हिंदवी?
Maggi.
Your first cooking.
तुझं काय ते काय म्हणले दाजीचं झालं?
हा.
बघू दे कशी बनवली. कुणी शिकवलंय तुला हे? मी तर नाही अजून शिकवलं.
अं, मनाने शिकले. तू बनवताना बघत होते ना, सारखी बघायची ते, मग शिकले हळूहळू.
मना हो.
पाणी संपलं.
हे बघा, हिंदवीने फर्स्ट कुकिंग मॅगी बनवलेली आहे.
कारण काय माहिती का, तुझं सर्टिफिकेट आत्ताच बनणार आणि तू कधी खेळले हे बघ नाही आणि ते सापडणार थोडा ते म्हणजे तू चांगली मेहनत केलेली त्याला लागायचा घोडा.
मी तर तिला शिकवलेलं पण नाहीये, पण मी बनवताना तिने बघितलेलं आहे. मुली अशाच असतात, त्यांना काही शिकवावं लागत नाही, मनानेच त्या शिकतात. हाय काव्या,
हाय.
वयाचं कॅल्क्युलेशन हे ते
तुला येते मॅगी बनवायला?
हो.
सगळं.
ही हिंदवीची फ्रेंड आहे.
मग तू परत तुझं बारावी पासूनच पाहिजे
ती माझी फ्रेंड आहे.
ओके, चला खाऊन बघूयात आता कशी बनवली मॅगी हिंदवीने.
स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी हे ते. तू आपला अभ्यास कर.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.